अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त इटकळ येथे शुक्रवार दिनांक 5 जानेवारी रोजी अक्षता कलशाची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी हनुमान मंदिरावर हरिभक्तपरायण नागनाथ स्वामी यांच्या हस्ते अक्षता कलश पूजन करण्यात आले. त्यानंतर अक्षता कलशाची गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत जय श्रीरामचा जयघोष करत शोभायात्रा काढण्यात आली. गावातील प्रत्येक माऊलीने अयोध्या येथील अक्षता कलशाचे पूजन करून मनोभावे दर्शन घेतले. हनुमान मंदिरापासून सकाळी 8 वाजता अक्षता कलश मिरवणुकीस प्रारंभ झाला आणि 11 वाजता विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये परत अक्षता कलश ठेवून पूजन केले. उपस्थित रामभक्तांनी प्रभू रामचंद्रांची आरती करून या मिरवणूक कार्यक्रमाची सांगता केली. या अयोध्या येथील अक्षता कलश मिरवणुकीमध्ये रामभक्त नागनाथ स्वामी, अरविंद पाटील, अण्णासाहेब पांढरे, अमोल पाटील, अतुल सलगरे, केशव गायकवाड, दादा भोपळे, श्रीकृष्ण मुळे, ज्ञानेश्वर माशाळकर, प्रकाश पांढरे, महेश सोनटक्के, धोंडीबा शिंदे, अविनाश पाटील, लहू लकडे, राजू एकंडे, उमेश बंडकर, आकाश माशाळकर, काळू जाधव, police Patil Vinod Salgare, police head constable Gorakh Shinde यांच्यासह ग्रामस्थ, माता भगिनी, तरुण रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.